मुख्यमंत्री कार्यालयाने गेल्या 9 महिन्यापासून तिवसा शहराच्या पाणीपुरवठा योजनेची प्रशासकीय मान्यता अडवून ठेवल्याबद्दल तिवसा शहरातील सामाजिक संघटना, सर्व नागरिक, विद्यार्थी, माता भगिनी एक जन आंदोलन छेडले आहे. केवळ राजकीय सूडबुद्धीने पाणी योजनेला प्रशासकीय मान्यता प्रदान न केल्याने तिवसा शहर व तालुक्यातील नागरिक नाराज झालेले आहेत. म्हणून महायुती सरकारच्या विरोधात रोज तिवसा शहरातील नागरिक विविध आंदोलनाच्या माध्यमातून सरकारचे लक्ष वेधणार आहे. जनसमर्थन न्यूज, तिवसा.
महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान योजनेच्या माध्यमातून तिवसा शहराच्या पाणीपुरवठा योजनेचा प्रस्ताव नगरपंचायतीच्या मार्फत 2022मध्येच शासनाकडे सुपूर्त झाला होता. या अनुषंगानं तिवसा शहरातील पाणीपुरवठा योजनेला तांत्रिक मान्यतासुद्धा नगरविकास खात्याच्या तांत्रिक समितीनं आणि नगरविकास खात्याच्या सचिवांनी प्रदान केली होती. या बाबतीत वारंवार आमदार यशोमतीताई ठाकूर यांच्यामार्फत या ठिकाणी या पाणी योजनेला मंजुरात मिळावी यासाठी प्रश्न विधानसभेत उपस्थित केले गेले. नगरपालिकेचे लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही वारंवार जवळपास 10 ते 15 चक्रा मुंबई येथे नगरविकास खात्यामध्ये आणि आयुक्त तथा संचालक नगर परिषद संचालनालय मुंबई येथे सुद्धा मारल्या, परंतु राजकीय सूडबुद्धीनं आणि द्वेषामुळं 28 कोटी 90 लक्ष रुपयाची ही पाणीपुरवठा योजना 5 सप्टेंबर 2023च्या प्रकल्प समितीची मान्यता असताना सुद्धा केवळ आणि केवळ या ठिकाणी काँग्रेसची सत्ता आहे, या ठिकाणी पुरोगामी विचारसरणीचे लोक या तिवसा शहरामध्ये राहतात, या सूडबुद्धीनं तिवसा शहरातील 25,000 लोकसंख्येच्या पाण्याचा प्रश्न आजही माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी 9 महिन्यांपासून प्रलंबित ठेवलेला आहे. या बाबतीत हायवेवर असलेलं, तालुक्याचं ठिकाण असलेलं हे तिवसा शहर मात्र मुख्यमंत्र्यांनी आणि त्यांच्या 2 उपमुख्यमंत्र्यांनी तहानलेलं ठेवलं आहे. महायुती सरकारच्या काळामध्ये अनेक भ्रष्टाचार होत आहे, अनेक फसव्या योजना लोकांना दाखवून त्यांना निवडणुकीचं गांजर दाखवलं जात आहे. अशाच पद्धतीचं गांजर तिवसा शहरातील नागरिकांना, माता भगिनींना, अबालवृद्धांना गेल्या अनेक वर्षांपासून या शासनाच्या माध्यमातून दाखवल्या गेलं आणि राजकीय सूडबुद्धीनं केवळ या ठिकाणी पुरोगामी विचारसरणीचे लोक राहत असल्यामुळं ही पाणी योजना थांबून ठेवलेली आहे. या अशा द्वेषद्रोही, द्वेष करणाऱ्या या महाराष्ट्र सरकारचा आम्ही निषेध करतो. या ठिकाणी आम्ही धरणे आंदोलन सुरू केलं असून कुठल्याही विशिष्ट पक्षाचं आंदोलन नसून या तिवसा शहरातील सर्व जाती धर्माच्या पंथांच्या नागरिकांचं हे आंदोलन आहे. या पाणी योजनेला तातडीनं मुख्यमंत्र्यांनी प्रशासकीय मान्यता प्रदान करावी, अन्यथा याच्यापेक्षा आणखी उग्र पद्धतीचे आंदोलन तिवसा शहरातील सर्व नागरिक करणार असून याची दखल आणि याची जबाबदारी सर्वस्वी माननीय मुख्यमंत्री महोदय आणि महायुती सरकारची राहणार आहे.
गेल्या 9 महिन्यापासून तांत्रिक समितीने मान्यता दिलेली असताना सुद्धा सूडबुद्धीच्या या राजकीय लोकांनी 2023मध्ये महाराष्ट्रातील जवळपास ज्या ठिकाणी भाजपाची सत्ता आहे त्या ठिकाणी 23 नगरपरिषदा, महानगरपालिका, नगरपंचायत यांच्या पाणीपुरवठा योजनेला या ठिकाणी मंजुरी दिली, परंतु तिवसा शहराची ही अनेक वर्षाची पाणीपुरवठ्याची योजना शासन दरबारी प्रलंबित असताना अजूनपर्यंत गेल्या 9 महिन्यापासून मुख्यमंत्र्यांनी या योजनेला मंजुरी दिली नाही आणि त्याच्या निषेधार्थ या तिवसा शहरातील सर्वसामान्य नागरिकांचं हे आजपासून तिवसा शहरामध्ये हे धरणे आंदोलन सुरू आहे आणि पुढे सुद्धा या मागणीसाठी हे आंदोलन अत्यंत तीव्र पद्धतीनं हे तिवसा शहरातील सर्वसामान्य नागरिक पुढे घेऊन जाणार आहे.